ह्या नगरीचे रामजी शेतकरी या नावाने मला ओळखलं जातं. माझा नित्य नेम सकाळी उठल्यानंतर शेती जाणे, संध्याकाळपर्यंत अंधार पडस्तपर्यंत काम धंदा करायचा. परंतु आज सकाळचे 12 वाजले आहेत. माझी बहीण मंजुळा हिचा माझ्यावरती फार जीव आहे, परंतु तिचा एक सवय आहे की तिला शेतीत जर काम केलं ना नीट नेटकं दिसणार नाही तर ती मला बोलल्याशिवाय राहत नाही. तेव्हा माझी बहीण आता भाकरी घेऊन येईल, आपण या शेतीमध्ये काम करत बसलं पाहिजे.
माझं नाव मंजुळा. मी दादाला भाकरी घेऊन निघाली आहे, पण काही का असना आज खूप उशीर झाला. पण जाऊ द्या मरू द्या, लगेच गेलं पाहिजे.
दोरपाळ, हा अरे ही एकटी स्त्री ह्या जंगलामध्ये फिरते, ही नक्कीच त्या बंडखोर कोळ्याची बहीण दिसते आपल्याला.
हे 100% ती भाकरीच घेऊन चालली ती.
बरोबर आहे, तिची विचारपूस करा.
हा, ए बया, ये हातात काय?
अहो भाकरी आहे.
ओ भाकरी मध्ये 100% त्याचीच बहीण.
100% विचारपूस करा.
इकडे तू भाकरी कोणाला घेऊन चालली?
अहो माझ्या दादाला घेऊन चालले.
100% दादालाच घेऊन चालली. आता एक काम करू, हिलाच पकडून नेऊ, त्याच्याशिवाय तो काही येणार नाही.
इकडे
ए इकडे ग, महाराज काय म्हणतात बा?
म्हणजे त्या तू बंडखोर खोळ्याची बहीण दिसते मला.
अहो नाही हो, माझा दादा एकदम साधा सुद्धा आहे, मोलमजुरी करीतो. मी त्याच्याबरोबर हक्काने काम करते.
त्या दादाचं नाव?
खोट बोलती, खोट बोलती.
हे बघ, खरं काय ते आमच्याशी खरोखर सांग, नाहीतर तुला या समाजाला तोंड दाखवायची सुद्धा लायकी ठेवणार नाही.
अहो नाही हो, माझ्या हातात अन्न आहे, मी खोटं कशासाठी बोलू सांगा ना.
सेवक, अरे ही आपल्याशी खोटं बोलते.
हा. खोटं बोलते, मी सांगतो ना, 100% तुमच्या बायकोची शपथ घेऊन सांगतो, खोटं बोल.
परंतु आमचं ह्या स्त्रीवरती प्रेम जडलेलं आहे.
हा काय म्हणता?
होय.
मग प्रेम जडले?
हिला प्रेमाची मागणी घालू.
नाही नाही, मग तुमचं प्रेम जडलंय का नाही तिच्याबरोबर? नाही नाही, प्रेम जडलंय ना, मग एक काम करा ना, तिचं माझ्यासोबत लगीन लावून द्या, तुम्ही मोकळे व्हा.
अरे मूर्खा, अरे या प्रधाजींचं मन बसलेलं आहे तिच्यावरती.
मग काय झालं? मग तुम्हाला लगीन करायचंय का?
होय.
अरे बाबा, अहो तुम्ही कुठं, ती कुठं?
ए, अरे बाबा, राजाचं मन बसले, तू कशाला काय करतो राज?
अहो भाऊ, मला घेऊन जाऊ द्या ना माझ्या दादाला भाकरी. असं काय करता? माझा दादा वाट बघत असेल ना.
या बा, हे आमचे राज आहे, त्यांचं देव बसलंय मन. तू एक काम कर, तू त्यांच्यासोबत लगीन कर.
नाही हो दादा, असं.
हे बघ तावडे, पैशाची काळजी करू नको, तुला पैसा भेटल.
अगं सुखात नाही, सुखात राजवाड्यात.
अगं तावडे, सोन्यावाणी तुला संसार होईल.
अहो पैसा पाणी ही धन दौलत कशासाठी पाहिजे, तुम्हीच सांगा.
अगं बाई, माझं येड्यावाणी ऐक, तुला सांगतो.
हो महाराज, ती काय ऐकत नाही बापा.
या भल्यासाठी सांगतोय तावडे.
हे बघ, किती दिवस असं तू काबाड कष्ट करणार आहे? अगं तुला सोनं नाणं घे, किती वाटेल तेवढा पैसा देतो.
अहो मी ना तिच्या श्रीमंतीला लोळते, कशाला पाहिजे? मी काबड कष्ट करते.
बघू.
एवढंच का ना?
बघू, अगं तुला वाचवताय तरी कोण? चल.
ए, वीर माणसा, सोड माझ्या बहिणीचा हात.
ए,
लाज वाटली पाहिजे माझ्या बहिणीच्या हाताला.
अरे तू कोण आता?
ए, मी कोण आहे?
कोण आहे तू?
मी तिचा भाऊ आहे.
हॅलो, ओ महाराज, तुमचा मेवणा आला.
नालायक अरे तुला लाज वाटली पाहिजे माझ्या बहिणीच्या हाताला धरायची.
अरे वा,
कोणाच्या परवानगीने माझ्या बहिणीचा हात धरला असतो?
अरे तिचा तू भाऊ आहे.
होय.
आणि आपण मेवणे झालो. मला तू दाजी म्हण.
तोंडातला शब्द तोंडात ठेव.
थोबाड थोडी थोडा तोंड सांभाळून बोल, राजत आमचं.
अरे आज माझा जीव गेला तरी चालेल, पण माझ्या बहिणीच्या केसाला धक्का देखील लागू देणार नाही.
असं आहे ना? अरे तुला यम सदनाला धाडल्याशिवाय ते पाखरू सुद्धा आमच्या हाताला लागणार नाही. वेळ कशाला? गोपाळ, याला जखमी करा, तोपर्यंत आम्ही त्या स्त्रीला पुढे जात आहोत घेऊन.
या, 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 तुम्ही या.
ताई, ताई, तुला मी तुझ्या संकटातून वाचवल्याशिवाय राहणार नाही. सख्खा भाऊ आहे तुझा. ठीक आहे, कोण माझ्या बहिणीच्या केसाला हात लावत आहे, बघतो आहे मी.
नाही हो.
हे बघ, तुला बऱ्या बोलाने सांगतो आहे, आमच्या प्रेमाला कबूल हो, नाहीतर या चामड्याने, ह्या हंटरने चामडं रोंबवील.
नाही हो, हात जोडते, पदर पसरते, पण असं वाईट साडी बोलू नका.
अगं, तुला वाटेल तेवढे पैसे देतो, वाटेल तेवढे सोनं नाणं देतो.
नाही हो. मी पहिल्यांदाच सांगितलेले, मला पैशा पाण्याचा मोह नाही किंवा दागिन्याचा मोह नाही.
तुला बऱ्या बोलाने सांगतो आहे, आमच्या प्रेमाला तयार हो.
किती देवा तू
कठोर मनाचा,
कोणाचे तू केले.
कोणाचे तू केले बरे, कोणाचे तू केले बरे.
कोणाचे तू केले बरे, कोणाचे तू केले बरे.
हे बघ, तुला बऱ्या बोलाने सांगतो आहे, आमच्या प्रेमाला कबूल हो, नाहीतर तुला बंदी शाळेत टाकून देऊ.
नाही नाही, असं म्हणू नका. पण मला सोडून द्या, माझ्या दादाला भाकर घेऊन जायचे आहे हो. असं बोलू नका. तुम्ही कोण आणि कुणाचे कोण? माझा रस्ता अडवला का, कशासाठी? मी माझ्या दादाला भाकर घेऊन जात होते ना.
अगं, या राजाचे आम्ही प्रधान आहोत. अगं, तुला कशाचीही कमतरता पडणार नाही. मग विचार कर, नाहीतर हा हंटर आणि तू.
नाही हो.
दादाला भाकर न्यायची का? धर, धर ही भाकर धर.
असं ना.
भाकर घे.
आहो द्या ना.
ओय.
आमच्या प्रेमाला कबूल हो, नाहीतर तुला एक अन्नाचा कण देखील मिळणार नाही.
असं कदापि होणार नाही.
आमचा मन बसलेला आहे आणि आमचं
हे काय?
हरामखोरा, माजलेल्या बोकड्या! अरे, बहिणीच्या अंगावरती हात टाकतो, तुला लाज वाटली पाहिजे.
तुला डोकं फोडलं पाहिजे.
चुप! तोंडातला शब्द तोंडात ठेव, नाहीतर कल्ल्यापासून जीभ छाटली जाईल.
अरे कोण आहे? असा धमक्या देणारे कुठे गेले, कुठे गेले? मी ओळखतो तुला चांगला, हरामखोरा.
अरे होटला, अरे तुझा होट गिळला तर त्यातून दूध निघेल आणि आमच्याशी टक्कर देतो हरामखोरा.
हरामखोरा, तू मला ओळखलं नाही. अरे, मी कोण आहे?
अरे मूर्खा, या राज्याचे आम्ही प्रधानमंत्री आहोत.
अरे मग मी पण न वाटता बंडखोर कोणी आहे?
चुप! तुला बऱ्या बोलायला सांगतो आहे, ते पाखरू माझं आहे, आमच्या रस्त्यातून बाजूला हो.
माझ्या बहिणीच्या तोंडात नाव घेतो. लाज वाटली पाहिजे तुला.
अरे वा, तुला मरणाची बडबड सुटली वाटत.
हरामखोरा!
चुप!
माझ्या रस्त्यामध्ये आडवा येणारा तू कोण?
अरे, हा बंडखोर कोळी आहे.
यो मर्या.
हरामखोरा.
का तो वारा जात नाही का आमच्या?
एक एक बदला घेतला दिवस.
अरे सेवकांनो, अरे हा तर मेवाडचा बंडखोर कोळी आहे.
मग एवढं टाइम का झोपलं होतं?
अरे
अहो राजा, आम्हाला दोघांना सांगायचं.
याला जर याच्या हातात जर आपल्याला वाचायचं असेल,
दोघं आहेत ना, तुम्ही सांगा.
वाचायचं असेल,
तर तो सांगल तसं आपल्याला ऐकलं पाहिजे.
तर तू सांगत ते ऐकायचं का?
हो.
बांबूची काठी एका डोक्यात.
अरे तो आपल्या सुपारीची खांडोळी करील.
सुपारी सारखी अशी.
अहो, राजा, दोघं असल्यावर कशाला काळजी करताय तुम्ही? मागं जा, आम्ही आहे.
अरे याच बंडखोर कोळी पकडायला आपण विडा उचलला होता.
हा, ते आता खरं.
आता लक्षात आलं का तुया?
मग आताशी माझ्या लक्षात आलं.
हरामखोरा, आता तुझ्या लक्षात आलं होय? अरे आता एक एक.
हळू बोल, हळू बोल.
काय झालं?
तुला ताप येईल.
अरे आम्ही जंगलामध्ये जंगलाचं साम्राज्य चालवतो आणि आम्हाला
आईला याच्या मरी आई बसली.
अरे बंदुकीचा खोरा झाला आणि इकडं तुझा
नाही ना, तुला ताब्यात ठेवतो, डोकं फोडीन मी बाबूची काठी.
दादा, दादा.
तू इकडे, तू एवढा गुरावानी मारितो का व्यापारी बिपारी होता का काही?
व्यापारी नाही.
हरामखोरा.
हा गाठात होता, गाडं सोड्या.
हे बघ दादा, तू म्हणशील तसं आम्ही करतो.
अरे आले, आले, आले मित्रांनो.
ठीक आहे.
आम्ही शरण आलेलो आहे दादा. अरे त्या स्त्रीची छेड का काढली का? तर आम्हाला हा बंडखोर कोळी कसा आहे ते बघायला भेटल म्हणून आम्ही त्या स्त्रीची छेड काढली आणि तुमच्यापर्यंत पोहोचलो.
हरामखोरा, आता बाणावरती बाण टाकतो. अरे आम्ही या जंगलामध्ये राहतो म्हणून सगळ्यांचं मन जातो. उडशा पाखराची पिसं म्हणणार आहोत.
ऐक, म्हणजे तो बंडखोरी कोळी तूच का?
होय.
आय्या.
ए बावड्या, जरा धीर धर. राजा, तर आमचं किती केलं तरी 40
अरे हरामखोरा.
40 तालुक्यात त्यांचं नाव आहे. बावड्या, तुझा
हरामखोर, एक नंबरचा वीर जिल्हा आहे.
अरे
मी काय म्हणतो?
प्रत्येक कृत्य केलं आणि माझ्या नावावरती टाकलं. माझं नाव या नगरीमध्ये बदनाम केलं त्याने.
नाही नाही, तुझं नाव बदनाम
अरे वाईट तू वरडायला लागला आणि माझ्या भावावर खोटा आरोप घेतला.
ए, जोडीदार.
नाही नाही, तो नाव बदनाम केलं.
होय.
नाही नाही, मग तू खुशाल एवढा सणा सणा त्या राजाला मारितो. आ त्याला मारायला आम्ही काय तुझ्या बहिणीचं नवरच काय?
दिल्या भाकरीचा.
आयला एवढ्या गोष्टी तुम्ही केल्या, सांगायचं राजा आम्हाला.
हे बघ दादा, आम्ही जाऊ का ताबडतोब दरबारामध्ये?
खोरा, तू म्हटला ना माफ कर, अरे ठीक आहे.
आम्ही शरण आलोय.
मराठी धर्मामध्ये शरण आलेल्याला मरण देता येत नाही.
जाऊ.
बरोबर आहे.
आम आता कुठे तुझ्या
आम्ही जातो.
जातो आमुच्या
आपल्या साम्राज्यामध्ये आले आहेत हे.
मी काय म्हणतो, दुश्मन तो तुमचा.